नमस्कार मंडळींनो, Kokan Beach Life चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा. अं, आज आमच्याकडे आज आम्ही चिबुडाच्या बागेत इलेलो. हे महेश गावडे असं त्यांचं, यांनी चिबुड चिबुडाची शेती केली ह्यावर्षी. चिबुड असं.
तो गाव आहे तुमका सामान नाही.
हे आमचे अं, युवा शेतकरी असतात. दरवर्षी काय ना काय नवीन एक्सपेरिमेंट करतात. अं, पहिल्या वर्षी त्यांनी अं, झेंडूची शेती केली होती. गेल्या मागच्या सीझनला मक्याची जी कणसं असतात, मक्याची बोंडा, ती लावल्या त्यांनी. आणि आता ह्या सीझनला पावसाळ्यापासून चिबुडाची शेती केलेली असा. बघा तुम्ही बघताय पूर्ण डोंगराक अ, अ, वेल लावल्यानीत आणि त्यात आता हे फळा भेटलेली असतात आमका. बघा. ही धुवून ठेवलेली असतात आणि अशी ग्रेड वाईज ठेवलेली आहेत बघा. ह्या जरा सगळ्या साईजला मोठा असा, त्याचा मीडियम साईज हा, नंतर ही सगळ्यात छोटी असत. ह्या जर लहान फळ असा ना तर ह्या फळ आता गोव्याक पाठवलं जाताला. गोव्याक गणपतीच्या सणाक ह्या माटयेक बांधला जाता. बघा. याच्या मागे खूप मेहनत आहे पोरग्याची, तुम्ही बघू शकताय. तर आता मग तुमका कोणाक जर चिबूड हवे असतील तर अ, तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकताय. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुमका आम्ही नंबर देतो. पुऱ्या क- kudal sindhudurgमध्ये तुम्ही अगोदर दोन ते एक एक दोन दिवस अगोदर फोन करून तुम्ही ऑर्डर देऊ शकताय. आता कसं अ, गणपतीचं सीझन असा, तुम्ही स्टॉलवरती पण ठेवू शकताय दुकानांवरती. आता बाजारात ठेवचे असतील तर तुमका इथं किरकोळ वन होय असतील तर तुम्ही कॉल करून येऊ शकता, तुमका चिबूड गावाक शकता आमच्याकडे. बघा क्वालिटी एकदम ए वन असा. दोन प्रकारचे असत बघा, पटेरी पण असत आणि ते हिरवे येतात ते पण असत. त्यात काय नाही, तुम्ही तुमका होय तो सिलेक्ट करून घेऊ आम्ही तुमका देतो. आणि एकदम फ्रेश मला वाटतं,
नाही, मी आणि शानगो.
चवीक पण एकदम मस्त गोड फळ असा. हे बघा, हे आता हे काय थोडे डायरेक्ट वेलीवरती पिकलेले भेटले. आता हे घराकडनं आम्ही कापून खातलो, नंतर नंतर दाखवते.
नाही, बसमधनं.
तुमका कोणाक जर चिबूड घरपोच हवे असतील, नाहीतर घरपोच नाहीतर गणपतीत स्टॉल लावून तुमका जर विकूचे असतील तर आम्ही तुमका कॉन्टॅक्ट नंबर आणि देतो.
दोन प्रकारचे ह्या असत, जो प्लेन वालो एक हा आणि पटेरीमध्ये येत आहे बघा. ह्या ज्या छोट्या साईजचे असत ना ते आता गोव्याक पाठवचे असत. फुलं येतात, त्याच्यानंतर छोटा फळ येता, आणि मग पंधरा वीस पंधरा वीस दिवसानंतर तो मोठा जाता. मी दोन म्हाका एकदम रेडीमध्ये भेटलेत, ते जाऊन घराकडे मी कापतले. बघा तुमका वेलीवर दाखवते कसं टायमावरती काढूक गावाक नाही, त्याच्यामुळे हो उन्हामुळे आणि पिकल्यामुळे असं हे उगाडलं बघ. हय का बघा, हय का
काय नाही, हा भरपूरच चारच पिकलेले.
कशी आहे चव?
हा नीट करून दाखवायचा. वीस रुपयाने पंचवीस रुपये.
हो, तर काल कसं टाकू होतो
चिबूड वरसून सगळे काढून आणून ठेवलेत आणि आता धुवा धुचा काम चालला, चिबूड धुतात. ह्याच्यात ह्या जा फळ असा ह्या तुमका बघताय बारक्या दिसता, पण ह्या स्पेशली गणपतीसाठी माटयेक बांधला, माटयेक बांधतात गणपतीक. आता आपलो गणपती सण इल्लो असा आणि ह्या ही प्रथा जास्त करून गोव्याक असा. म्हणजे आता हे जी बारकी फळां असत काढलेली ती गोव्याक जातली माटयेक बांधाक. तांकां जरा आता कसं पावस लागलो दोन दिवस तर माती बिती लागलेली, आता कसं फळ पण बघूक कसा स्वच्छ वाटावा म्हणून पोरगे मेहनत घेतात धुवून धुवून व्यवस्थित. बघ आता हे हो तर तुम्ही बघताय ह्या एकदम तयार झालेला फळ असा. ह्या घराकडे घेऊन गेला संध्याकाळी खाऊ ओके असा एकदम. आणि तुमका माहीत आहे सत्तर चिबूड ह्या कसा जास्त दिवस टिकणार नाही. म्हणजे कसं आता जर तो काढलो, आता पिकलो तर दोन दिवसात खाऊकच होय त्याका, एका दिवसातच आणि पक्को झालेला.
दोन पक्को झालो.
नाही तर तो फ्रीजमध्ये ठेवला तर राहू शकता, असं ठेवलं तर राहायचं नाही, म्हणजे पिकता जास्त उतारता म्हणतात त्याका.
काय नाही कर
युट्यूब जाणार कधी?
हा
आता युट्यूब जाताला कधी?
ह्याच्या मागे तीन महिन्याची मेहनत असा. तुमका आता ही फळां दिसतात, ही जी सुरुवातीक जमीन ह्या करणार, त्याच्यानंतर ह्यो जेवढे येली येल जे तुमका दाखवले मगाशी व्हिडिओत जसे हिरवेगार झालेत थंयपर्यंत वाढाक त्याच्या मागे पंधरा पंधरा दिवसांनी त्याची म्हणजे डेली मशागत करूची लागता.
हे नंतर हा ते मोठे फक्त झाडे बारके नंतर
त्याच्यानंतर अशी फळां गावतात. हे बघा आणि त्याच्यात पण मार्केटमध्ये नेऊ, मार्केटमध्ये जाईपर्यंत पण खूप कष्ट असत.
हे बारके बारके
असून खाली रस्त्यावर नेऊ वया परत तो नाश कमी दिवसाचा पिरियडमध्ये तो पोचलो गेलो पाहिजे मार्केट लेवल, मार्केटपर्यंत, कस्टमरपर्यंत, तर त्याचा उपयोग असा. सगळ्या सगळ्या प्रोसेस पटापटा केला आता बघा.